मंठा लोणार दिंडी मार्गावरील अजिसपूर पाटीजवळ अज्ञात वाहनांच्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेच्या निषेधार्थ संतप्त नातेवाईकांनी सकाळी सात वाजेपासून तळणी लोणार रोडवरील अजिसपूर पाटीजवळ टायर्स जाळून रस्त्यावर ठिय्या मांडला आहे. या अपघातात शिराज आतिक शेख चांद यांचा मृत्यू झाला असून अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला आहे. पूर्णा नदीकाठच्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस अवैध वाळू वाहतूक राजरोसपणे लोणारकडे चालते कशी? वाळू वाहतुकीच्या वाहनांवरील नंबर गायब असताना देखील आरटीओचे दुर्लक्ष होते कसे? मंठा तहसीलदार यांच्याकडून वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई होते, परंतु लोणार तहसीलदार आणि लोणार पोलीस निरीक्षक यांचे वाळू वाहतुकीला अभय आहे का? यांसह अन्य आरोप संतप्त नातेवाईक शेख आतिक शेख चांद, शेख रसीद, शेख दस्तगीर, शेख यासीन, शेख कासम, शेख मोहम्मद रफिक यांच्यासह अनेकांनी केला आहे. दिंडी महामार्गावरील तळणी लोणार रोडवर अजिसपूर पाटीजवळ संतप्त नातेवाईकांनी रस्त्यावर ठिय्या मांडल्याने दोन्ही बाजूंनी वाहतुकीच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. जोपर्यंत अपघातातील दोषींवर कारवाई आणि वाहन ताब्यात घेऊन कारवाई होणार नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही, असा इशारा संतप्त नातेवाईकांनी दिला आहे. लोणार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मेहत्रे यांना विचारले असता या अपघाताची चौकशी सुरू असून घटनेच्या वेळेतील एका हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात वाळू वाहतूक वाहन आणि इतर वाहने दिसून आली. गेल्या आठवड्यात अवैध वाळू वाहतुकीमुळे तळणीतील एका दुचाकीस्वाराचा अपघातात मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना पुन्हा अजिसपूर पाटीजवळ एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे.
रेतीच्या गाडीमुळे झाली. रेतीच्या गाडीवर एका बी गाडीवर नंबर नाही. पोलीसवाले तहसीलदार हप्ते घेतात आणि गाड्या रोडवर चालू देतात. मंठ्याची तहसीलदार इथं येऊन धरती, लोणारचा तहसीलदार धरत नाही. हे आमचं म्हणणं आहे.
प्रतिनिधी Amol Raut, N T V news Marathi, Mantha, Jalna.